नमस्कार. क्रॉस कनेक्शन प्रेमामुळे नात्यात झालेला विचका आणि त्यातच आता नंदिनी स्वतःशी बोलत असते, काहीही अर्थ नाहीये आमच्या स्वतःच्या या नात्याला. लग्न करून तर मी देशमुखांची सून झाले, पण मी जीवाची बायको होऊ शकले नाही. अजूनही जीवांनी मला स्वतःची बायको स्वीकारलेलं नाहीये, तरीही लाजग्यासारखी मी का त्यांच्या मागे मागे नाचते माझं मलाच कळत नाही. आणि अशातच आता नंदिनीने थेट एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला असतो, तो म्हणजे आता घटस्फोट व्हायला जरी सहा महिने थांबावं लागलं तरी जीवांपासून लांब राहायचं. कारण जीवांची जी काही ती के नावाची मुलगी आहे, त्यांची गर्लफ्रेंड, जिच्याबरोबर त्यांना लग्न करायचं होतं, त्या पोरीबरोबर आता जीवांना वेळ घालवता यावा असं नंदिनीला वाटत असतं. आणि अशातच आता नंदिनीने आपले कपडे आपल्या बॅगेमध्ये भरायला सुरुवात केलेली असते. आता आपण इकडे पाहतोय, आता पार्थ हा बेडरूममध्ये असतो आणि तेवढ्यात बेडरूममध्ये आलेल्या काव्याने थेट पार्थला असं म्हटलेलं असतं, I am so sorry Parth, खरंच मला कधी कधी असं वाटतं की तुम्ही माझ्यावर जेवढा जीव लावताय तेवढा जीव मी तुमच्यावर लावतच नाही आहे किंवा नाहीच आहे. त्यावर पार्थ म्हणत असतो, का पण असं का वागताय तुम्ही? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, कारण माझं मलाच कळत नाही आहे की मला माझ्या आयुष्याचं ध्येय काय आहे ते. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, हे बघा, एवढं कन्फ्यूज होऊ नका. आयुष्य जितकं सोपं वाटतं तितकं सोपं नसतं ते. पण समजा कठीण जरी असलं तरी ते आपल्याला आपल्या पद्धतीने सोपं करता येतं. बघा ना, तुम्ही चांगला विचार करा, निश्चितच तुम्हाला चांगलं वाटेल. आणि अशातच आता पार्थ आपल्याला खूपच समजून घेत आहेत, पण आपण त्यांना फाट्यावर मारत आहोत हे आता थेट काव्याच्या लक्षात आलेलं असतं. आणि काव्याला खूपच गिल्टी फील होत असतं की ज्या व्यक्तीने आपल्याला आत्तापर्यंत एवढं सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला आहे या घरामध्ये, त्याच व्यक्तीला आपण सर्वात जास्त त्रास सहन करायला लावत आहोत. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट काव्याच्या आणि जीवाच्या मधलं जे काही अंतर असतं ते आता थोडंफार वाढतच असतं. कारण थेट काव्याने त्याच दिवशी स्पष्ट म्हटलेलं असतं, यापुढे फक्त तू माझ्या ताईचा नवरा, त्या व्यतिरिक्त तुझ्याकडे पाहणार सुद्धा नाही. आणि हेच आता जीवाला खूपच खटकलेलं असतं. अचानकपणे काव्याने आपल्याशी संबंधच तोडले आहेत हे आता जीवाला वाटत असतं आणि तो शेवटी आतून खचत जात असतो.
इकडे आपण पाहतोय आता नंदिनीने आपली बॅग संपूर्णपणे भरलेली असते. आपले कपडे सगळे कपाटातून काढून तिने बॅगेत ठेवल्यामुळे बॅग जरा जास्तीच जड झालेली असते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय बॅग आता खेचत खेचत ती बेडरूम बाहेर आणते. तेवढ्यात समोर आलेल्या जीवाने नंदिनीला विचारलेलं असतं, काय गं नंदिनी, काय चालवलेस तू? हे सगळे बॅगेत भरलेले कपडे तू कुठे घेऊन चाललेस? त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा, तुम्हाला तुमच्या मनासारखं जगता यावं यासाठी मी थोडी तुटपुंजी कुंजी करत आहे. त्यावर मात्र जीवा म्हणत असतो, काय म्हणालीस तू, काय म्हणालीस, मला काहीच समजलं नाही. त्यावर नंदिनी म्हणत असते, अहो सगळ्याच गोष्टी समजून घ्यायच्या नसतात. कसं आहे ना, आता तुमच्या मनात काय चाललंय हे फक्त तुम्हालाच माहिती, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही कोणाला सांगता का? त्यावर आता नंदिनीने हलकासा हा टोमणा जीवाला मारलेला असतो, पण जीवाला तो लवकर नाही पण थोडा उशिरा कळलेला असतो. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, हे बघा, जास्त टेन्शन घेऊ नका, तुम्हाला तुमचं आयुष्य तुमच्या पद्धतीने जगता यावं त्यासाठी केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. आणि आत्तापर्यंत आपला जो काही या घरात एकत्र नवरा बायको म्हणून प्रवास होता ना, तो आता इथपर्यंतच असेल असं मला वाटतं. त्यावर आता थेट जीवा नंदिनीचा हात धरतो आणि तो म्हणत असतो, नको नको नंदिनी, असं काही बोलू नको, मला हे ऐकायला सुद्धा खूप जड जात आहे. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, जीवा असं काय करताय तुम्ही? तुमच्याशी कमी का जुळून घेण्याचा प्रयत्न केला मी? सांगा मला, कितीतरी वेळा तुमचा ओरड खाल्लाय मी, तुम्ही मला उलटूनही बोललात, पण मी तुम्हाला मात्र काहीच बोलले नाही. प्रत्येक वेळेला तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण आता हद्द झाली. मी तुमच्यासोबत आता जास्त काळ नाही राहू शकत, कारण तुमच्या मनात फक्त आणि फक्त मिसेस के आहे. तिच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणाचा विचार करता की नाही हे तुमचं तुम्हाला ठाऊक. आणि अशातच आता नंदिनीने थेट तिथून काढता पाय घेत दाराबाहेर गेलेल्या नंदिनीला जीवा म्हणत असतो, थांब नंदिनी थांब, खरंच मला माझ्या चुकीचा अभाव झाला आहे, तू इथून गेलीस तर माझा प्रभाव होईल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, काय पण काय बोलताय तुम्ही? आणि अशातच आता थेट जीवा म्हणत असतो, मला शेवटची संधी दे, मला एकदा तरी जाणून घेण्याचा प्रयत्न कर, खरंच यापुढे फक्त आणि फक्त तुझाच विचार आणि तुझ्याशीच एकलग संलग्न राहण्याचा प्रयत्न माझा असेल. त्यावर नंदिनी म्हणत असते, जीवा अहो का स्वतःच्या जीवाचा विचार करत नाही तुम्ही? तुमच्या मनात तर ती मिसेस के आहे ना? त्यावर आता जीवा म्हणत असतो, बस कर नंदिनी, काय चालवलेस तू? सारखं सारखं मिसेस के मिसेस के नाव घेऊ नकोस त्या मिसेस केचं, तिच्यामुळेच आपल्यामध्ये दुरावा आलाय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता नंदिनी म्हणत असते, अरे वा, म्हणजे आता तुम्ही तिच्यासाठी नाही तर माझ्यासाठी तिच्यासाठी भांडताय. त्यावर आता जीवा म्हणत असतो, हो, तूच माझी नंदिनी, तूच माझी के. हे वाक्य ऐकल्यावर आता जीवाला नंदिनी म्हणत असते, हे तर फक्त बोलण्यापुरतं दिसतंय. त्यावर आता जीवा म्हणत असतो, नाही, हे मी अक्षरशः करून दाखवीन. आणि लगेचच आता जीवाने नंदिनीचा हात धरत तिला बेडरूममध्ये आणलेलं असतं नंदिनीच्या मनाविरुद्ध जाऊन. आणि अशातच इकडे आता पार्थ आणि काव्या एकमेकांच्या तोंडाकडे पाहत असतात. त्याच वेळेला पार्थ म्हणत असतो, काय झालंय काव्या, काही बोलायचंय का तुम्हाला माझ्याशी? त्यावर काव्या म्हणत असते, पार्थ, खरंच मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. मी आत्तापर्यंत क्रॉस कनेक्शनमध्ये होते, पण ते कनेक्शन नक्कीच माझ्या आयुष्याशी जुळत नव्हतं, याचा अनुभव मला आत्ता येतोय. तुमच्याबरोबर लग्न झालं त्यावेळेला मला असं वाटत होतं खरंच एखाद्या विहिरीत उडी मारावी आणि आपलं आयुष्य संपवून टाकावं, पण ऐन वेळेला नेमकं काय झालं होतं काय सांगता येत नव्हतं. त्यावर मात्र पार्थने आता थेट काव्याचा हात धरलेला असतो आणि पार्थ बोलू लागतो, अ काव्या, काही काय बोलताय तुम्ही? मागचा विचार करायची गरज नाहीये. खरंच तुम्हाला जर असं वाटत असेल की हो आता मागचं विसरून आपल्याला पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची आहे, तर मग जाऊ दे, मागच्याचा विचार का करायचा? आणि अशातच आता काव्याला देखील पार्थचं हे म्हणणं खूपच पटलेलं असतं आणि लगेचच आता पार्थ म्हणत असते, म्हणजे मागच्या सगळ्या माझ्या चुका विसरून तुम्ही मला ॲक्सेप्ट करायला तयार आहात तर? त्यावर आता काव्याने थेट शाहरुख खानच्या स्टाईलने दोन्ही हात लांब करत म्हटलेलं असतं, अगदी हो. आणि लगेचच आता शाहरुख खानच्या स्टाईलमध्ये केलेला इशारा काव्याला कळालेला असतो आणि लगेचच काव्या आता पार्थच्या मिठीत सामावते. आणि इकडे आपण पाहतोय आता नंदिनीची ही समजूत या जीवाने काढलेली असते आणि नंदिनीला थेट जीवा म्हणत असतो, अब हमको कोई अलग नहीं कर सकता, हम एक दूजे के लिए बने हैं. हे वाक्य ऐकल्यावर आता नंदिनी म्हणत असते, अरे वा, तुम्हाला हिंदीसुद्धा उत्तम बोलता येतं. आणि अशातच आता नंदिनीच्या समोर असलेला जीवा हसू लागतो. मित्रांनो, एकंदरीतच आता पार्थ हा काव्याच्या मध्ये गुंतला आणि काव्या पार्थमध्ये, आणि इकडे नंदिनी आणि जीवा एकत्र आले. शेवटी नात्यातला गुंता आता सुटण्याचा मार्ग हा तुर्तास तरी दिसतोय, पण मालिकेतला लेखक येत्या काळामध्ये काय आणि कधी कसं करेल काहीच सांगता येत नाही. बाकी तुम्हाला या आजच्या कथेबद्दल काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.